आज आपण ट्रिपल लेअर सँडविच बनवतोय. नाश्त्यासाठी सगळ्यात सोपं आणि पटकन बनवता येईल असं सँडविच, मस्त veg sandwich बनवणार. एकदम street style, super tasty, super crispy, super healthy आणि काही मिनटामध्ये हे सँडविच बनवून तयार होतं पटकन असं. आणि सगळ्यात popular famous street style sandwich की रेसिपी आज आपण ह्याच्या पुढे सगळे सँडविच फिके आहेत, इतके मस्त हे सँडविच होतं आणि खायला एकदम ट्रिपल लेअर सँडविच. आणि आज आपण ना सँडविचचे दोन प्रकार बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे स्ट्रीट स्टाईल सँडविच करण्यासाठी इथे काय भाज्या घेतलेल्या आहेत ते जाणून घेऊयात. तर इथे मी गाजर दोन किसून घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, दोन कांदे कट करून घेतलेले बारीक असे चिरून, एक दोन काकड्या बारीक प्र अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि एक टमॅटो चिरून घेतलेला आहे आणि फरसबी एक तीन चार चिरून घेतलेले आहेत, एक वाटी कोथिंबीर आणि तीन सिमला मिर्च अशा प्रकारे बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्या सर्व जिन्नस इथे मी घेतलेले आहेत. हे सँडविच करण्यासाठी भाज्या आपल्याला इझिली मिळतात मार्केटमध्ये. खूप मस्त सँडविच बनवून तयार होतं व्हेजिटेबलचं. आता इथे मी आता चिरून ज्या भाज्या घेतलेल्या आहेत बारीक अशा, आणि हो चिरताना भाज्या आहेत ते बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं सँडविच मस्त तयार होईल. आता ह्या भाज्या घेतलेल्या आहेत एका बाउलमध्ये आपल्याला सगळ्या भाज्या काढून घ्यायच्यात. काकडी चिरून घेतलेली, गाजर, टमॅटो, कांदा असं सगळं आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि फरसबीसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. आणि किंवा तुम्हाला भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता, भाज्यांचं कमी जास्त, किंवा तुम्ही तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या आवडत असतील त्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, सिमला मिर्च ॲड केलेली आहे. इथे मी ऑर्गेनो घेतलेले आहेत, ऑर्गेनो एक चमचा घेतलेला आहे. ऑर्गेनोमुळे एक मस्त अशी मस्त टेस्ट येते आपल्या, आपण पिझ्झावरती आपण ऑर्गेनो वापरतो ते घेतलेले आहेत. आणि इथे मी फ्रेश असं दही घेतलेलं आहे, तीन चमचे फ्रेश दही वापरा, आंबट वापरू नका. इथे मी काळी मिरी घेतलेली आहे तीन चार कुटून खलबत्त्यामध्ये, ते टाकून घ्यायचं आहे पुढं अशी. आता इथे मेयोनीज घेतलेलं आहे, मेयोनीज दोन चमचे टाकायचं आहे. मेयोनीजमुळे अगदी मस्त असे क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या सँडविचला, त्यामुळे अवश्य वापरा, मस्त चव लागते. आता इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे एक चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला हे सर्व जिन्नस घातलेले आहेत. मी इथे मी इथे चाट मसाला घेतलेला आहे एक अर्धा चमचा. चाट मसाल्यामुळे एक चटपटीत मस्त आपलं सँडविच तयार होतं, त्यासाठी आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आता या ठिकाणी सर्व भाज्या आणि ते आपण जे काही साहित्य घातलेलं होतं ते आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, सर्व एकजीव करून घ्यायचे.
आता इथे तीन ते चार मिनिट छाला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ते कोट झालेले सगळे मसाले आपल्या. जर तुम्हाला मुलांना सकाळी लवकर सँडविच द्यायचं असेल स्कूलमध्ये तर तुम्ही ह्या भाज्या रात्रीच चिरून ठेवू शकता आणि सकाळी सँडविच देऊ शकता. इथे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे सँडविचचं. मी इथे सँडविच करण्यासाठी व्हाईट ब्रेड घेतलेले, तुम्ही या ठिकाणी ब्राऊन ब्रेड देखील वापरू शकता. या ठिकाणी मी स्लाइस घेतलेल्या आहेत ब्रेडच्या आणि हा मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध मिळतो, अवेलेबल मिळतो ब्रेड. आता एका स्लाइस घ्यायची आहे. एका स्लाइसवरती आपल्याला टमॅटो केचप लावायचं आहे. आणि हो, टमॅटो सॉसची सुद्धा मी रेसिपी अपलोड केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. आता हे आपल्याला सॉससुद्धा आपल्याला सर्व स्लाइसला लावून घ्यायचं आहे. आता हे मी स्लाइसला लावलेला आहे. दुसरी एक स्लाइस घ्यायची आहे हातामध्ये आणि ग्रीन चटणी लावायची आहे, पुदिन्याची चटणी. ही सुद्धा मी रेसिपी शेअर केलेली आहे, पुदिन्याची चटणीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे त्याचीसुद्धा ग्रीन चटणीची. आता एका स्लाइसला ग्रीन चटणी आणि एका स्लाइसला रेडवाली चटणी लावलेली आहे. आता ते आता एका स्लाइस घ्यायची आहे, ग्रीन चटणी लावलेली आहे त्याला. आणि हे आपल्याला जे व्हेजिटेबलचं सा आहे सारण ते आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं एक चमचा आणि ह्याला पसरून लावायचं एका स्लाइसला छान. हे पहा सर्व बाजूने छान एकसारखं. आता चीजची स्लाइस आहे ते आपल्याला या कागदापासून सेपरेट करायचे प्लास्टिकच्या आणि आपल्याला ही चीजची स्लाइस आहे ते आपल्याला सँडविचवरती ठेवून द्यायचे. खूप चीजी असं सँडविच लागतं. किंवा तुम्ही या ठिकाणी क्यूब देखील ते चीजचं असतं मोजरेला ते सुद्धा खिसून टाकू शकता, काय हरकत नाही. आता हे आपल्याला दुसरीसुद्धा स्लाइस ठेवून द्यायची ह्याच्यावरती, अशा प्रकारे बंद करून घ्यायचे व्यवस्थित अशी. आता इथे मी बटर आहे ते वितळून घेतलेलं आहे. आता एका साईडला एका स्लाइसला लावून घ्यायचे हे बटर सर्व बाजूने छान असं. बटर लावल्यावर एकदम मस्त अशी टेस्ट लागते आपल्या सँडविचची. किंवा तुम्ही या ठिकाणी तूप देखील वापरू शकता किंवा तेल देखील लावू शकता. आता इथे मी शेजवान घेतलेला आहे, एक अर्धा चमचा घेतलेला आहे आणि थोडासा टमॅटो केचप घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला एका साईड स्लाइसला लावून घ्यायचे. म्हणजे आपण जे दुसरी स्लाइस घेतली त्या वरच्या साईडला लावून घ्यायचे. आता सर्व बाजून मी इथे टमॅटो सॉससुद्धा एका स्लाइसला लावून घेतला. इथे मी गोल आकारामध्ये कांदा, काकडी, टमॅटो गोल आकारामध्ये छान असं बारीक कट करून घेतलेले आहेत. आता एका वरती आपल्याला स्लाइस ठेवून द्यायचे आहेत काकडीच्या अशा छान अशा. आता इथे बघू शकता इसले स्लाइस छान ठेवून घेतले आहेत. वरच्या बाजूला मी इथे कांदा गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. लांब लांब अंतरावरती छान असं ठेवून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता कांद्याची एक लेअर झाली की आता टमॅटो राहिला, टमॅटोसुद्धा आपल्याला हे असा ठेवून द्यायचा आहे मस्त असा. बघू शकताय तुम्ही किती छान दिसते आपलं सँडविच, एकदम टेम्पटिंग दिसतंय. आता हे सँडविच आपलं तयार झालेलं आहे. पण आता या भाज्यांवरती सुद्धा आपल्याला छान अशी टेस्ट लागावी, आपलं सँडविच छान लागावं याच्याकरिता आपल्याला ऑरिगॅनो टाकायचे.
बोटाने, बघू शकताय तुम्ही. आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकायचे, हे बघू शकताय तुम्ही. या ठिकाणी मी चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेले आहेत. आणि चाट मसाला देखील टाकायचा आहे, भुरभुरायचा आहे वरच्या बाजूला. आणि चिमट मिठा मीठसुद्धा टाकायचे, असं भुरभुरायचे थोडं थोडंसं करून. आणि या ठिकाणी चीज स्लाइस घेतलेली आहे आणखीन एकदा मी. आता एक भाज्यांवरती ही चीजची स्लाइस ठेवून द्यायची आहे आणि वरती ब्रेड स्लाइस ठेवायचं आहे. इथे आपलं झटपट असं मस्त असं ट्रिपल सँडविच बनवून तयार आहे. बघू शकताय किती मस्त दिसते, अगदी टेम्पटिंग दिसते. इथे आपलं ट्रिपल सँडविच बनवून तयार आहे स्ट्रीट स्टाईल. चला तर मग आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने करून दाखवते सँडविच. असंही छान होतं हे. एका स्लाइसला टमॅटो केचप लावून घ्यायचा आणि एका स्लाइसला आहे ते आपल्याला ग्रीन चटणी लावायची आहे, म्हणजे पुदिन्याची चटणी सुद्धा छान अशी एक स्प्रेड करून घ्यायची आहे सर्व स्लाइसला अशी छान. आणि हे मिश्रण जे आहे आपले व्हेजिटेबलचं आपण तयार केलेलं सारण, ते सुद्धा आपल्याला एका स्लाइसला लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने छान असं. आता इथे मी लावून घेतलेलं आहे. आता चीजची स्लाइस आहे ती सुद्धा आपल्याला या भाज्यांवरती सारणवरती ठेवायची आणि ती सुद्धा दुसरी स्लाइस आहे ती चीजवरती ठेवायची. तुम्ही हे असं सुद्धा बनवू शकता vegetable sandwich, खूप सोप्या पद्धतीने हे बनवून तयार होतं. आता इथे मी एक तवा घेतलेला, तव्यावरती आपल्याला बटर टाकलेला आहे खाली आणि होय <clears throat> triple sandwich आहे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे तव्यावरती आणि वरती बटर लावायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तूप किंवा तेल देखील वापरू शकता, काही हरकत नाही आहे. आणि आपल्याला हे आपल्याला शेकून घ्यायचे छान. आता आधी सर्वात अगोदर खालच्या बाजूने शेकायचे छान असं. आता एक मिनिटभराने इथे आपण पलटी मारून घेणार आहोत सँडविचला. आता खालच्या बाजूने शेकून घ्यायचे छान, वरची बाजू छान अशी शेकल्या गेली आहे, बघू शकताय अगदी खरपूस मस्त असं कलर आलेला आहे आपल्या सँडविचला. इथे आता मी दोन्ही बाजूने छान याला शेकून घेतलेलं आहे. लगेच आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून किती क्रिस्पीपणा आलेला आहे, एकदम क्रिस्पी स्ट्रीट स्टाईल सँडविच बनवून तयार झाले आहे. आता दुसरेही आपण सँडविच तव्यावरती खाली बटर लावायचं आहे आणि वरती हे सँडविच ठेवायचं आहे. आपण दुसऱ्या पद्धतीने बनवलेलं ते देखील आपल्याला छान असं शेकून घ्यायचं दोन्हीही बाजूने मस्त असं खरपूस असं. आता दोन मिनिटांनी इथे आपलं सँडविचसुद्धा छान असं शेकलं जातं आहे आता खालच्या बाजूने सुद्धा. आता दोन मिनिटांनी ह्याला पलटी मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचं ह्याला खरपूस आणि मस्त असं क्रिस्पीपणा येईपर्यंत.
आता इथे छान असं क्रिस्पी झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला सँडविच एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे. इथे आपलं ट्रिपल लेअर सँडविच बनवून तयार झालेलं आहे. एकदम क्रिस्पीपणा मस्त आलेला आहे सँडविच. आता आपण कट करून बघूयात. आतून बघा, एकदम मस्त असं भाज्यांचं लेअर, तीन लेअर असं मस्त आलेलं आहे. एकदम मस्त क्रिस्पीपणा, हेल्दी असं हे सँडविच बनवून तयार झालं. एकदम टेस्टी लागतं. आणि हो, तुम्ही एकदा हे ट्रिपल लेअर किंवा हे सँडविच मुलंसुद्धा सारखंच हे बनव म्हणतील सँडविच, इतकं हे मस्त सँडविच ला लागतं. आणि हो, मी सुद्धा हे पहिल्यांदा सँडविच बनवलं, खूप मस्त टेस्टी हे लागतं. माझ्या घरच्यांनासुद्धा आवडलं हे सँडविच, खूप जबरदस्त टेस्ट लागते. तर इथे आपलं दोन्ही प्रकारचे स्ट्रीट स्टाईल आणि व्हेजिटेबल सँडविचसुद्धा बनवून तयार झाले. आता ह्या आजचे तुम्हाला दोन्ही प्रकारचे सँडविचच्या रेसिपी कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. आणि हो, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्य धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात पुन्हा एकदा आणि अशा मस्त अशा चीजी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.